नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पाठ 23वा नफा तोटा, त्याच्यातला स्वाध्याय 23.1. त्याच्यातला पहिला प्रश्न, एका वस्तूची विक्री किंमत 540 आहे, जर नफा 90 असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? सगळ्यात महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो, या पाठाच्या सुरुवातीला जे काही सूत्र दिलेली आहेत ती व्यवस्थितपणे वाचून समजून घ्यायची, त्यानंतर काही गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. चला आपण वळूया प्रश्न पहिल्याकडे. आता या ठिकाणी विक्री किंमत दिलेली आहे 540 आणि त्या विक्रीमध्ये 90 रुपये हा फायदा झालेला आहे, म्हणजे याच्यात 90 रुपये ऑलरेडी त्याच्यात मिळवलेले आहे. मग ते जर काढून घेतले तर आपल्याला वस्तूची खरेदी किंमत मिळेल. म्हणून या ठिकाणी 19 म्हणजे 90 आपण मायनस करूया. 0 मायनस 0 0, 4 मायनस 9 होत नाही म्हणून हा 4 जसाच तसा, इकडनं 1 कॅरी केला तिथं झाले 14, इथं उरले 4. 14 मायनस 9 केले तर इथं उरतात 5 आणि इथं 4. 450 रुपये त्या वस्तूची खरेदी किंमत आहे. तर पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, एक शर्ट 400 ला विकल्यास विक्रीच्या 3/8 पट नफा झाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? 2019 ला आलेला हा प्रश्न आणि आपल्याला खरेदी किंमत किती ते विचारलेलं आहे. आता 400 विकल्यास विक्रीचा, आता विक्रीचा ही विक्री आहे त्याचा 3/8 पट त्याला झालेला आहे नफा, तो किती नफा झालेला आहे तो अगोदर आपण शोधूया. या ठिकाणी काय असतो गुणाकार, म्हणजे त्यांचा काय करावं लागेल भागाकार. 8 1 जा 8, 8 5 जा 40, हा 0 जसा तसा. तुम्हाला अगोदर सांगितलं इथं गुणाकार असतो. 15 मल्टिप्लाय 3 जर केले तर 150 म्हणजे 150 हा त्याला नफा झालेला आहे. त्यानंतर 400 मधून 150 रुपये जो त्याचा नफा आहे तो काढूया. 0 मायनस 0 0, हा वरती जसा तसा इकडनं 1 कॅरी केला, इथं उरले 3. 10 मायनस 5 5, 3 मायनस 1 2, 250 रुपये त्याची खरेदी किंमत आपल्याला मिळेल. म्हणजे पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, 1000ची वस्तू 30% नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? 2023 ला आलेला हा प्रश्न. आता नफा करायचा आहे.
या ठिकाणी 1000ला ती वस्तू घेतली, नंतर 30% नफा झालेला आहे, म्हणून वरती लिहायचे 30, टक्क्याची खूण काढून लिहिली आपण त्याच्या जागेवर 100. आता काटाकाटी करूया. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता या ठिकाणी उरलं काय विद्यार्थी मित्रांनो? 100 मल्टिप्लाय 3, 100 गुणिले 3 जर केले तर 300 रुपये हा त्याचा मिळाला आपल्याला नफा. आता यात काय सांगितलेलं आपल्याला, त्याला किती रुपये नफा झाला तर त्याला 300 रुपये नफा झाला. पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा. विजयरावांनी 50 डझन या दराने 30 डझन संत्री विकत घेतली, त्यापैकी 15 संत्री खराब झाली, उरलेली सर्व संत्री त्यांनी 6 रुपये प्रति संत्रे या दराने विकली, तर त्यांना त्या व्यवहारात किती नफा अथवा तोटा झाला? आता 50 डझन या दराने 30, आता एका डझनला 50 रुपये, किती डझन आहे 30, म्हणून मल्टिप्लाय 30. आता शॉर्टकट सांगितल्याप्रमाणे 1 2 0 म्हणून 2 0 द्यायचे, 3 5 जा 15, 1500 रुपयाला ती संत्री त्याने घेतली, त्यापैकी 15 संत्री खराब झाली, उरलेली सर्व संत्री त्याने 6 प्रति संत्रे या दराने विकली. आता उरलेली किती ते पण शोधावं लागेल. सगळ्यात महत्वाचं एकूण संत्री किती ते शोधूया. 30 डझन संत्री, एक डझन म्हणजे 12, जर 12ने त्याला गुणलं तर किती संत्री ते आपल्याला मिळतील? 12 0 0, 12 3 जा 36, 360 एकूण संत्री होत्या, त्यापैकी 360 संत्रीपैकी 15 खराब झाल्या. इथं घेतले 10 5, आता 10 मायनस 5 केले तर 5, 5 मायनस 1 केला तर 4 आणि 3 जसा तसा 345 आता संत्री होत्या. आणि त्या काय दराने विकल्या तर 6 रुपये, म्हणजे कितीला विकल्या त्या आपल्याला आता शोधता येईल. 6 5 जा 30 चा 0 3 कॅरी, 6 4 जा 24, 24 मध्ये 3 मिळवले 27, 27 चा 7 2 कॅरी, 6 3 जा 80 आणि 2 20. आता विकत घेतल्या त्याने 1500ला, विकल्या 2070ला, म्हणजे विक्री किंमत त्याची जास्त आहे. विक्री किंमत जास्त असेल तर आपल्याला काय मिळतो? नफा मिळतो. मग ह्या ठिकाणी आपण 2070 मधून 1500 रुपये मायनस करूया, 0 minus 0 0, 7 minus 0 7, 0 minus 5 होत नाही, इथं 0, इकडनं 1 कॅरी केला, इथं उरले 1, 10 minus 5 5, 1 minus 1 0. 570 रुपये त्याला नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर. प्रश्न पाचवा, दिलेल्या पर्यायापैकी अचूक विधान कोणते? 2023 ला आलेला हा प्रश्न. याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की पाठाच्या सुरुवातीला जे काही सूत्रे दिली ती लक्षात ठेवा, पाठ करा, ही तुमची आता जबाबदारी आहे. तर या ठिकाणी पहा, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत बरोबर नफा. आता विक्री किंमत आपण 500 पकडूया, खरेदी किंमत 300 पकडूया. विक्री किंमत जास्त, खरेदी किंमत कमी, म्हणजे काय होतोय? नफा होतोय. कितीचा? 200चा. आता आपल्याला ते कितीचा झाला ते काही नाही विचारलं, पण या फॉर्म्युला हे जे सूत्र आहे ते बरोबर आहे का ते विचारलं नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. विक्री किंमत मधून खरेदी किंमत जर मायनस केली तर आपल्याला नफा होतो. पुढचा प्रश्न आहे सहावा, 3250 ला घेतलेली सायकल आकाशने एक वर्षानंतर 2375 ला विकली, तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा व किती? 2021 ला आलेला हा प्रश्न. आता सर्वात महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, घेतलेली सायकल त्याने महाग होती, विकली कमीला, म्हणजे घेण्याची किंमत जास्त आहे, विकण्याची कमी, म्हणजे आपल्याला यावरून काय करतोय की त्याला तोटा होतोय. तोटा होतोय हे कळलं, पण किती ते शोधूया. मग घेतली किती? 3250 ला, विकली किती? 2375 ला. इथं घेऊया 10, इथं 4, 10 मायनस 5 5, 4 मायनस 7 होत नाही म्हणून इकडनं 1 कॅरी केला, इथं उरले 1, 14 मायनस 7 7, इकडनं 1 पुन्हा कॅरी केला, इथं उरले 2, 11 मायनस 3 केले तर 8, 2 मायनस 2 0, 875 रुपये त्याला काय होणार आहे? तोटा होणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, रामूने 35 लिटर दराने 45 लिटर दूध खरेदी केले व सर्व दूध 315 नफा घेऊन विकले, तर दुधाचा विक्री दर प्रति लिटर किती? 2021 ला आलेला प्रश्न. प्रति लिटर म्हणजे एका लिटरची विक्री किंमत आपल्याला शोधायची आहे. या ठिकाणी 35 लिटर दूध आहे, त्याला जर 45ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला ते दूध खरेदी कितीला केलं होतं ते मिळेल. 5 5 जा 25चा 5 2 कॅरी, 5 3 जा 15 आणि 2 मिळवले तर 17. हा 5 झाला म्हणून 0, 4 5 जा 20, 20चा 0 2 कॅरी, 4 3 जा 12 आणि 2 मिळवले तर 14. 5 7 5 1, 1535 ने त्याला ते दूध खरेदी केलं होतं. 1575, 1575ला खरेदी केलं. 315 रुपये नफा तो याच्यात मिळवा. 315 रुपये. 5 प्लस 5 10चा 0 1 कॅरी, 7 1 8 आणि 1 9, इथं 8 1. 1890 रुपयाला त्याने ते विक्री केलेले आहे. आता विक्री केल्यानंतर प्रति लिटर करण्यासाठी 1890 भागिले, विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लिटर मायनस करावं लागेल. एकूण लिटर किती ते जर याला सॉरी मायनस म्हणतोय भाग द्यावा लागेल. जर भाग दिला तर एका लिटरची किंमत मिळेल. म्हणून इथं 45 याला जातो कसोटीनुसार नवाची कसोटी, कारण यांचं 9 9 नवाच्या कसोटीने याला भाग जातोय. 9 5 जा 45, 9 2 जा 18, 9 1 जा 9 आणि हा 0 जसाच तसा. 210 भागिले पुन्हा 5, 5 1 जा 5, 5 4 जा 20, 1 उरला, इथं संख्या झाली 10 आणि 5 2 जा 10, 42 रुपये प्रति लिटर, 42, 42 रुपये प्रति लिटर या दराने तो विकेल. पुढचा प्रश्न आहे आठवा. श्रीमंतीने 400 अंडी व 500 प्रति 100 या दराने खरेदी केली. वाहतुकीत त्यातील 50 अंडी फुटली. उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत म्हणजे त्याला 450 रुपये नफा होईल. आता 400 अंडी 500 प्रति 100 म्हणजे या ठिकाणी 100 100 जर केले तर 4 100 होतात. म्हणून 500 गुणिले 4, 1 2 1 2 4 5 जा 20, हे झाले 2000 त्याचे खरेदी किंमत. वाहतूक करताना त्यातील 50 अंडी फुटली म्हणजे 400 मधील 50 अंडी फुटली तर उरली 350 अंडी. त्यानंतर प्रति डझन कोणत्या भावाने विकावी? आता सगळ्यात महत्वाचं 450 नफा होईल. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे आणि ते 2000 मध्ये हा जो झालेला नफा आहे तो मिळवा. 0 5 4 2, 2400 एकूण त्याला नफा झालेला आहे. त्याच्यात 350 रुपये, सॉरी 350 अंडी उरलेले आहेत. मग याला भाग देऊया. मी इथं पुसतो, 2450 भागिले 350, हा झिरो गेला, हा झिरो गेला. इथं 5 ने जर भाग दिला तर 5 7 जा 35, 5 4 जा 20, इथं दिले 4 45 झाले, 5 9 जा 45, या ठिकाणी उरले 49 आणि 7, 7 म्हणजे 7 आणि 7 7 जा 49, म्हणजे एका अंड्याची किंमत मिळाली आपल्याला 7 रुपये. आपल्याला सांगितले प्रति डझन. मग आता प्रति डझन काढण्यासाठी एका डझन मध्ये येतात 12 मल्टिप्लाय 7, एका डझन मध्ये 12 येतात, मग डझनची किंमत आपल्याला शोधायची आहे. 12 7 जा 84, 84 रुपये. पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 9वा, जयने जुनी मोटरसायकल 17,000ला विकत घेऊन 2 महिन्यांनी 15,000ला विकली, तर या व्यवहारात त्याला किती रुपये तोटा झाला? 2023 ला आलेला हा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, बघितल्या क्षणी उत्तर कळतंय, पण तुम्हाला सोडून दाखवणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी तुम्हाला सोडून दाखवतो. 0 - 0 0 0 - 0 0 0 - 0 0, 7 - 5 2, 1 - 1 0, 2000 रुपये हे त्याचं काय झालेलं आहे? नुकसान, तोटा झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचं योग्य उत्तर. पाहता क्षणी करता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बघा तोटा विचारला, 17,000ला घेतली आणि 15,000ला विकली, म्हणजे लगेच कळतंय की 2000 रुपये आपल्याला तोटा होणार आहे. प्रश्न 10वा आणि तो शेवटचा, पुढील पैकी योग्य विधान कोणते? 2018ला आलेला हा प्रश्न. त्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर कंटिन्यू मिळत राहतील. आता योग्य विधान शोधण्यासाठी या ठिकाणी विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असल्यास नफा होतो, चुकीचं. खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा कमी असल्यास तोटा होतो. मी बोलतोय पण तुमच्या डोक्यावरून जातोय.
का? त्यासाठी तुमचे फॉर्म्युले म्हणजे सूत्र पाठ असले पाहिजे. याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो चौथं. ते का ते सांगतो. विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा, आता विक्री किंमत घेऊया 300, खरेदी किमतीपेक्षा जास्त, मग खरेदी किंमत घेतली 200, जास्त असल्यास नफा होतो, म्हणजे 100 नफा झाला का नाही? आणि इथं काय सांगितलंय? नफा होतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.